नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bioaesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री आदिनाथ सेठ विटेकर, मानवेश्वर कृषी सेवा केंद्र, बिल्डा फाटा, गाव विटेकरवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आत्ता आपण हा जो पाठीमागे जो प्लॉट बघतोय, ही जांभूळ, आपण जांभूळचा प्लॉट हा बघतोय. बारडोली नावाची व्हरायटी मागील एक आठ वर्षापूर्वी श्री आदिनाथ सेठ यांनी आपल्या पंचकृषीमध्ये प्रथमच नवीन प्रयोग करण्याच्या दृष्टिकोनाने लागवड केली असता पाच वर्षानंतर आपण पहिलं फळ या प्लॉटला घेतलं होतं. आज आपला या प्लॉटचा तिसरा भार आपण असे म्हणू शकतो. जांभूळ लावल्यानंतर सहाव्या सहाव्या वर्षी पहिलं फळ येत असतं, सातव्या वर्षी दुसरं आणि आठवा वर्ष आहे आता आपण हे. आणि त्या दृष्टिकोनातून तयारी करत असताना श्री आदिनाथ सेठ यांनी मागील वर्षाचा अनुभव लक्षात घेता डिसेंबर महिन्यातच आपण हा प्लॉट फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला पहिलं पा पहिलं फूल यावर्षी बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने दिसल्यानंतर आपण या बागेचं संगोपनाच्या करण्याच्या दृष्टिकोनाने माल लवकर मार्केटला यावा किंवा एक मेच्या आसपास माल मार्केटला यावा हा दृष्टिकोन लक्षात ठेवून आज आपल्या प्लॉटची कंडिशन जर बघितली तर जवळपास या दोनशे सव्वा दोनशे झाडांमध्ये आपण अशा पद्धतीने फ्लावरिंगची परिस्थिती ही बघू शकतो. या पद्धतीमध्ये आपल्याला फ्लावरिंग ही लक्षात येईल. आता जवळपास या प्लॉटला साठ सत्तर दिवस हे झालेले आहे आणि आत्ता जांभूळ जो आहे हा फ्लावरिंग स्टेजमध्ये म्हणा किंवा फुलाची जी पहिली स्टेज असते, बड इनिशिएशन म्हणू शकतो आपण, ती स्टेज आपण बघू शकतो. तर मी आदिनाथ भाऊंना विचारेल की आपल्या पंचक्रोशीत हा जो तुम्ही नवीन प्रयोग केलेला आहे त्याबद्दल जांभूळ या पिकाबद्दल आपल्याला कशी संकल्पना जाणवली?
नाही, काय झालं साहेब, आम्ही कोकण कृषी विद्यापीठामध्ये गेलो होतो की आम्ही दोघं जण गेलो होतो, राजू गोजे आणि मी, की आम्हाला लागवडच करायची होती बुवा, काहीतरी वेगळं लावून पाहू. आणि आम्ही अ, नगरमध्ये पण एक दोन प्लॉट पाहायला गेलो होतो, तिथे आम्हाला चांगलं वाटलं, तिथे मार्गदर्शन भेटलं की बुवा याला काही जास्त खर्च नाही आहे, जास्त स्प्रे नाही आहे. मग आम्ही विद्यापीठात जाऊन प रोपं बुकिंग केली होती आणि मग त्या हिशोबानं आम्ही दोन वर्ष लगातार लागवड केली.
ओके,
एक वर्ष पहिलं एक एकरचंच घेतलं आणि दुसऱ्या वर्षी पुन्हा दोन एक एक एकरचं घेतलं, असं दोन एकरची लागवड केली.
आता ही व्हरायटी कोणती लावली आपण ही आणि दोन झाडांमधलं अंतर किती आहे
बारडोली. अं, अशी जर असं अं, लांबी जी ही अठरा फुटाची आहे आणि रुंदी अं, वीस फुटाची, वीस बाय अठरा.
आणि वारंवार आपण दरवर्षी छाटणी घेतात का याची?
नाही, अजून तर काय झालं, मी फक्त पाच वर्ष त्याची थोडीफार कटिंग केली आहे, त्याच्यानंतर माल आल्यापासून मी कटिंग केली नाही.
आत्ता आपल्या प्लॉटला जी काही अवस्था चालू आहे याच्यानंतर फ्लॉवरिंग अवस्था येण्यासाठी किती दिवस लागणार आहेत?
कळी अवस्थेतून फ्लॉवरिंग अवस्था जाण्यासाठी कम्प्लिटली साठ ते सत्तर दिवस लागतात, त्याच्यानंतर लय फास्ट येतो, तेवढेच एक दिवस जास्त लागतं की बुवा ते सेटिंग व्हायलाच त्याला टाईम लागतो.
ओके, मधमाशी संगोपन करण्याची आवश्यकता आहे का?
नाही, याच्यात तर काही गरज नाही, कारण याचं फुलं ढवळं आहे ऑलरेडी, मधमाशी याच्यावर येऊन जाते.
ओके, मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते.
हो, मोठ्या प्रमाणात येते मधमाशी.
तर मी तमाम महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपण जांभूळ या पिकाचा आपण जर अभ्यास केला आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर थोडं काम केलं तर नक्की आपण ज्यावेळी मे जून महिन्यामध्ये आपल्याला मार्केटला रोडाच्या साईडला म्हणा किंवा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात जांभूळ हे पीक जाणवत असतं. अशा वेळेस आपण जर आपण जांभूळ मार्केटला लवकर आणू शकलो तर चारशे साडेचारशे रुपये किलोपर्यंत माल हा विकू शकतो. असंही नाही की ज्या शेतकरी बांधवांची क्षेत्र हे थोडं काळे आहे त्या ठिकाणी प्लॉट हे उशिरा फुलं देत असतात, तो त्यावेळेस तो माल आपला पंधरा मे वीस मे नंतर किंवा एक जून नंतर हा जाणवत असतो. आपण प्लॉटची परिस्थिती बघू शकतात, संपूर्ण प्लॉट हा काही अवस्थेमध्ये आहे. या दोनशे सव्वा दोनशे झाडांच्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो की आपल्याला कोणतंही एक असं झाड नाही आहे की ज्याच्यामध्ये फुलांची संख्या ही कमी जाणवते. भगवान भाऊ, इकडनं हा प्लॉट दाखवा. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रकार आदिनाथ शेटनीच मला सांगितला होता की याच्यात नर आणि मादी हा दोन प्रकार असतो. ज्या ठिकाणी नराची झाडं हे मोठ्या प्रमाणामध्ये उमलत असतात अशा ठिकाणी आपल्याला नराचा काही फायदा मिळत नाही, पण मादीचं झाड आपल्याला टिकून ठेवावं लागतं. ज्यावेळेस आपण कलम आणत असतो त्यावेळेस आपल्याला नर हा आपला तीन ते चार वर्षानंतर आयडेंटिफाय होत असतो. तर त्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांनी ही घेण्याची सूचना आहे किंवा दखल आहे. तर आपण या दृष्टिकोनातून संगोपना म्हणा किंवा जांभूळ या पिकाचं चांगल्या पद्धतीने शेतीही करू शकतो आणि मार्केटला माल आणून आपण आर्थिक सुबत्ताही घडवून आणू शकतो, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.